नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे HSK Marathi GK या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा भूगोल याविषयी माहिती बघणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. महाराष्ट्र राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली. महाराष्ट्रामध्ये एकूण 36 जिल्हे आहेत, तर 358 हे तालुके आहेत. महाराष्ट्रामध्ये एकूण 6 प्रशासकीय विभाग आहेत, तसेच 288 विधानसभेच्या जागा आहेत, 78 ह्या विधान परिषद जागा आहेत आणि 48 लोकसभा जागा आहेत. महाराष्ट्रात राज्यसभाच्या एकूण 19 जागा आहेत. महाराष्ट्रात 4 कृषी विद्यापीठे आहेत. तर महाराष्ट्रातील सर्वात मोठी ही नदी गोदावरी नदी आहे. महाराष्ट्रामध्ये पंचायत राज ही 1 मे 1962 रोजी सुरू झाली. तर महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ हे 3,07,713 चौरस किलोमीटर इतके आहे. तर यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, तर श्री प्रकाश हे महाराष्ट्र राज्याचे पहिले राज्यपाल आहेत. महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण बघूया. आंबोली हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण आहे. खंडाळा हे पुणे जिल्ह्यातील, चिखलदरा गाविलगड हे अमरावती जिल्ह्यातील, झवार हे ठाणे जिल्ह्यातील, तोरणमाळ हे नंदुरबार जिल्ह्यातील, पन्हाळा कोल्हापूर जिल्ह्यातील, पाचगणी हे सातारा जिल्ह्यातील, भीमाशंकर हे पुणे जिल्ह्यातील, महाबळेश्वर सातारा जिल्ह्यातील, माथेरान रायगड जिल्हा, मोखाडा हे ठाणे जिल्ह्यातील, म्हैसमाळ हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील, रामटेक हे नागपूर जिल्ह्यातील, लोणावळा हे पुणे जिल्ह्यातील, सूर्यमाळ हे ठाणे जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाणे आहेत.
आता बघूया महाराष्ट्रातील प्रमुख नद्या आणि त्यावरील धरणे. भंडारदरा धरण हे प्रवरा नदीवर बांधले आहे, ते अहिल्यानगर या जिल्ह्यात आहे. जायकवाडी धरण गोदावरी नदी छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आहे. मोडकसागर धरण हे वैतरणा नदीवर आहे, ठाणे जिल्ह्यातील. तोतलाडोह हे नागपूर जिल्ह्यात आहे. राधानगरी धरण भोगावती नदीवर आहे, ते कोल्हापूर जिल्ह्यात आहे. गंगापूर धरण हे गोदावरी नदीवर आहे, ते नाशिक जिल्ह्यात आहे. बिंदुसरा धरण बिंदुसरा नदीवर आहे आणि ते बीड जिल्ह्यात आहे. पानशेत धरण हे अंबी मुळा या नदीवर आहे, ते पुणे जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे घाट आता बघणार आहोत. थळघाट म्हणजेच कसारा घाट हे मुंबई आणि नाशिक दरम्यान येतो. माळशेज घाट ठाणे आणि अहिल्यानगर दरम्यान माळशेज घाट हा लागतो. भोर घाट म्हणजेच खंडाळा घाट हा मुंबई आणि पुणे या मार्गावर येतो. वरंध घाट हा भोर आणि महाड या दरम्यान येतो. खंबाटकी घाट पुणे आणि सातारा या मार्गावर येतो. परसनी घाट वाई आणि महाबळेश्वरच्या दरम्यान येतो. कुंभार्ली घाट कराड आणि चिपळूण या दरम्यान येतो. आंबा घाट कोल्हापूर आणि रत्नागिरीच्या दरम्यान. फोंडा घाट कोल्हापूर आणि पणजीच्या दरम्यान येतो. हनुमंते घाट हा कोल्हापूर आणि कुडाळ या दरम्यान येतो. तर आंबोली घाट हा बेळगाव आणि सावंतवाडी या दरम्यान येतो. प्रश्न बघूया. हरिश्चंद्र बालाघाट डोंगरामुळे कोणत्या नद्यांची खोरी वेगळी झाली आहे? गोदावरी आणि भीमा या नद्यांची खोरी ही वेगळी झाली आहे. हरिश्चंद्र रांगा प्रामुख्याने अहिल्यानगर जिल्ह्यात पसरल्या आहेत. बालाघाट डोंगर रांगा ह्या अहिल्यानगर, परभणी, बीड, नांदेड या जिल्ह्यात पसरल्या आहेत. भीमा व कृष्णा नद्यांच्या खोरी कोणत्या डोंगरामुळे वेगळ्या झाल्या आहेत? महादेव डोंगर रांगा. या रांगांचा विस्तार प्रामुख्याने सातारा आणि सांगली या दोन जिल्ह्यात आढळतो. नंदुरबार जिल्ह्यात सातपुडा डोंगर रांगा कोणत्या नावाने ओळखल्या जातात? सातपुडा डोंगर रांगा ह्या तोरणमाळ पठार या नावाने ओळखल्या जातात.
महाराष्ट्रातील सातपुडा पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते? अस्तंबा हे शिखर 1325 मीटर नंदुरबार जिल्ह्यातील उंच शिखर आहे. महाराष्ट्रातील कोणते सरोवर उल्कापातामुळे निर्माण झाले आहे? लोणार सरोवर, ते बुलढाणा या जिल्ह्यात आहे. कोकणातील नद्या कोणत्या समुद्रास मिळतात? अरबी समुद्र. सुरत हे शहर कोणत्या नदीच्या काठेवर वसले आहे? तापी नदी. कोणत्या नदीला दक्षिण गंगा म्हणून ओळखले जाते? गोदावरी ही नदी. राजस्थान व मध्य प्रदेशातून वाहणारी सर्वात मोठी नदी कोणती? चंबळ नदी. बांगलादेशात ब्रह्मपुत्रा नदी कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? जमुना. अयोध्या शहर कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे? शरयू नदी. भारतातील जमिनीवरील सर्वात मोठ्या खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? सांभर सरोवर, जिल्हा जयपूर, ते राजस्थान राज्यामध्ये आहे. कर्नाटकमध्ये कावेरी नदीमुळे कोणता प्रसिद्ध धबधबा तयार झाला आहे? शिवसमुद्रम धबधबा. बिहारचे दुःखाश्रू असे कोणत्या नदीस म्हटले जाते? कोसी नदी. अलकनंदा नदी आणि भागीरथी नदी या दोन नद्या कोणत्या ठिकाणी एकत्र येतात? कोणत्या ठिकाणी? तर देवप्रयाग या ठिकाणी या दोन नद्या एकत्र येतात. आसामचे दुःखाश्रू असे कोणत्या नदीस म्हटले आहे? ब्रह्मपुत्रा नदी. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? एकूण 36 जिल्हे आहेत. 36वा जिल्हा हा पालघर या जिल्ह्याची निर्मिती झाली होती. महाराष्ट्राची प्रशासकीय व देशाची आर्थिक राजधानी असलेले शहर कोणते? मुंबई. महाराष्ट्र राज्याची उपराजधानी कोणती? नागपूर.
दख्खन पठारावर कापसाची काळी कसदार मृदा आढळते, तिला काय म्हणतात? रेगूर. महाराष्ट्र राज्यातील सर्वोच्च शिखर कोणते? कळसुबाई, 1646 मीटर, सह्याद्री रांगेत आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? अहिल्यानगर. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? आसाम या राज्यात काझीरंगा राष्ट्रीय उद्यान आहे. राधानगरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? राधानगरी धरण हे भोगावती या नदीवर बांधले आहे. हरित सेना कशाशी संबंधित आहे? वनीकरण. मराठवाड्यातील कोणत्या शहरास दक्षिणेतील काशी म्हणून ओळखले जाते? पैठण. माहीमची खाडी कोणत्या नदीवर आहे? मिठी नदी. महाराष्ट्रात हातमाग मंडळाची स्थापना कधी झाली? 1971. बल्लाळगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? पालघर. 1 मे 1981 रोजी रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणता नवीन जिल्हा निर्माण झाला? सिंधुदुर्ग. कोल्हापूर ते कुडाळ या मार्गावर कोणता घाट लागतो? हनुमंते घाट. महाराष्ट्रातील सर्वात मोठा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणता? चंद्रपूर औष्णिक विद्युत प्रकल्प. गोंदिया जिल्ह्याच्या पूर्वेस कोणते राज्य आहे? छत्तीसगड. लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे. कोराडी औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूर.